धक्कादायक बातमी, मुलांच्या आरोग्यासोबत घातक खेळ. कोल्ड्रिफ सिरपमुळे मृत्यूचा धोका. मुलांना दिलं जाणारं हे सिरप आता विषासारखं ठरतंय. कोल्ड्रिफ सिरपचा एस आर तेरा बॅचमध्ये ग्लायकॉल नावाचा विषारी घटक सापडल्याचा आरोप झाला आहे. हा घटक मुलांच्या किडनी निकाम्या करणारा आणि आता मेंदूचा सूज आणणारा ठरतोय. नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिंदेवाडीतली चौदा बालकांवर उपचार सुरू आहेत. यातील सहा मुलं प्रकृती चिंताजनक आहेत, चार तर व्हेंटिलेटरवर आहेत. एफ डी एने या सिरपची विक्री आणि वापर तत्काळ थांबवण्याचा आदेश दिला आहे आणि महाराष्ट्रात या बॅचचा स्टॉक फ्रीज करण्याचे निर्देश दिले गेले आहेत. पालकांनो, घरात असलेले कोल्ड्रिफ सिरपचा ताबडतोब तपासा. एस आर तेराचा बॅच असल्यास वापरू नका आणि लगेच औषध विक्रेत्यांकडे जमा करा. ही फक्त एक औषधाची चूक नाही, ही बालकांच्या आयुष्याशी खेळलेली निर्दयी भेसळ आहे. मी तेजश्री बिजू गायकवाड. आणखी अपडेटसाठी South Mumbai News ला फॉलो करा. सत्य, जबाबदार आणि जागरूक.